FashionJugadच्या या I पीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या गावातल्या गल्लीत सहज दिसणारी कोल्हापुरी चप्पल एक दिवस इंटरनॅशनल फॅशन रनवेवर दिसेल आणि तेही प्राडासारख्या जगप्रसिद्ध ब्रँडच्या शोमध्ये? पण हो, हे खरं झालंय आणि या गोष्टीने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. पण इथे गंमत अशी झाली आहे की Prada chappal तर घेऊन गेले, पण कोल्हापूरचं नाव मात्र मागेच राहिलं. मिलानमध्ये नुकताच Prada Spring Summer twenty twenty six menswear show पार पडला. शोच्या रॅम्पवर models stylish cotton shorts, raffia hats आणि पायात काहीतरी अगदी खास घालून चालत होते. अगदी आपल्या गावातली पारंपरिक कोल्हापुरी चप्पल. येस, ते आपल्या कोल्हापुरी चपलाच होत्या आणि जास्त मोठा मेकओव्हर न करता त्या जवळजवळ आपल्या ओरिजिनल मूळ रूपातच दिसत होत्या. कोल्हापुरी चप्पल म्हणजे फक्त एक चप्पल नाहीये, तर आपल्या सांस्कृतिक ओळखीचा तो एक भाग आहे. कोल्हापूरच्या हातावर हात रगडून चप्पल तयार करणाऱ्या कारागिरांची ही कला आता जगभर पोहोचली आहे. हे फोटो आणि व्हिडिओ जसजसे व्हायरल झाले, सोशल मीडियावर देशभरात फॅशन प्रेमींनी आपला आवाज उठवायला मात्र सुरुवात केली. सेलिब्रिटी स्टायलिस्ट अनेता श्रॉफ अदाजानिया यांनी तर थेट व्हिडिओ शेअर करत लिहिलंय, हे आमचे जुने कोल्हापुरी आहेत, आता फक्त Prada रॅम्पवर लक्झरी प्राइस टॅग घेऊन ते फिरतायत. कोल्हापुरी चप्पल आपल्याकडे कधी कधी अडीचशे ते सहाशे मध्ये सहज मिळते, जी कारागिरांकडून तयार होऊन लोकल मार्केट्समध्ये अगदी इझिली विकली जाते. तीच कोल्हापुरी आता प्राडाच्या रॅम्पवर sixteen thousand to eighteen thousand पर्यंतच्या लक्झरी प्राइस टॅगवर पोहोचली आहे. प्राडाने त्यांच्या spring summer twenty twenty six कलेक्शनमध्ये कोल्हापुरी स्टाईल सादर केली खरी, पण त्या चपलांचं मूळ म्हणजे आपलं कोल्हापूर, आपले देसी कारागीर यांचं कुठेही श्रेय दिलं गेलेलं नाहीये. या गोष्टीमुळे आता सोशल मीडियावर वाद निर्माण झालाय आणि अनेक लोकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे, कारण हे फक्त एक चप्पल नाहीये, तर आपल्या सांस्कृतिक ओळखीची छाप सुद्धा आहे. कोल्हापुरी चप्पल म्हणजे फक्त रस्त्यावर घालायची साधी सुधी चप्पल नाहीये, तर ती आपल्या मातीची, आपल्या लोककलेची एक ओळख आहे. कोल्हापूरच्या कारागिरांनी हातावर हात रगडून कौशल्यानं आणि प्रेमानं तयार केलेली ही कला आहे. आज तीच चप्पल आंतरराष्ट्रीय रॅम्पवर पोहोचली आहे, जगभर चालली आहे, पण तिचं श्रेय हे आपल्या माणसांना दिलं गेलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच फॅशन स्टोरीज आपल्या मातीशी जोडलेल्या आणि ग्लोबल स्टेजवर पोहोचलेल्या FashionJugad या सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला नवनवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.